नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमंत्रण आणि निमंत्रण या दोन शब्दांचा अर्थ पाहणार आहोत. अनेक वेळा आपण हे दोन्ही शब्द एकाच अर्थी वापरत असतो, मात्र या दोन्ही शब्दांमध्ये खूप अंतर आहे. हे दोन्हीही जे शब्द आहेत हे संस्कृत शब्द आहेत. मंत्र म्हणजे बोलावणे, आवाहन करणे अशा अर्थाने हा संस्कृत शब्द वापरला जातो. मात्र सर्वसामान्य जीवनामध्ये आपण दोन्ही शब्दांचा जो वापर आहे हा सर्रासपणे सारखे अर्थ म्हणून करत असतो. मात्र या दोन्ही शब्दांचा अर्थ एकच असला तरी त्यामध्ये सूक्ष्म असा भेद आहे. यामध्ये जो कार्यक्रम नियोजित वार, वेळ, तिथी यांच्याशी बांधील नसतो, ज्या कार्यक्रमाची कोणतीही नियोजित अशी रूपरेषा आखलेली नसते, अशा कार्यक्रमांचं आपण आमंत्रण देत असतो. निमंत्रणामध्ये ज्या कार्यक्रमाची वार, तिथी, वेळ निश्चित असते, जे कार्यक्रम नियोजित रूपरेषेप्रमाणे होतात अशा कार्यक्रमांना बोलावणे म्हणजे निमंत्रण असते. यामध्ये घरगुती कार्यक्रम, चहापानाचे कार्यक्रम किंवा कोणत्याही प्रसंगी आपल्या पाहुण्यांना आपण जे बोलावतो ते आमंत्रण या स्वरूपात असते. लग्न समारंभ, मुंज, विविध संस्थांचे कार्यक्रम, सामाजिक शैक्षणिक स्वरूपाचे कार्यक्रम, राजकीय पक्षांचे जे नियोजित वेळेचे कार्यक्रम असतात, तसेच शाळांचे स्नेहसंमेलन इत्यादी प्रसंगी जे बोलावणे असते त्याला निमंत्रण असं म्हणतात. या व्हिडिओच्या माध्यमातून आपली आमंत्रण आणि निमंत्रण याच्यातली भेद करण्याची कल्पना निश्चितपणे दृढ झालेली असेल. आमंत्रण आणि निमंत्रण याचा अर्थ आपल्याला कळाला असेल. चहाचं असतं ते आमंत्रण आणि लग्न समारंभाचं असतं ते निमंत्रण, हा छोटा भेद जरी आपण लक्षात घेतला तरी या दोन शब्दांचा अर्थ आपल्याला निश्चितपणे कळेल. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर निश्चितपणे आपण हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.